बिझनेस जत्रेमध्ये सध्या आपण आहोत, विविध स्टॉल्सला भेट देतोय. माझ्या पाठीमागे जर तुम्ही पाहिलं तर खूप सुंदर सुंदर पेंटिंग असतील, प्रिंट्स, चित्र आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रिंट ब्रश गॅलरीमध्ये आपण आहोत आणि आपण पाहू शकतो खूप सुंदर सुंदर चित्र आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि खरंच एक सुंदर अशी ही मेजवानी जी आहे ती लघु उद्योजकांसाठी असणार आहे. उद्योजकांना मोठं करण्यासाठी एक मोठ्या प्रमाणात सगळे उद्योजक एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. ठाण्यात सध्या बिझनेस जत्रा सुरू आहे. 3 जानेवारी आणि 4 जानेवारी हे भव्य दिव्य प्रदर्शन आणि परिसंवाद या ठिकाणी होणार आहेत. आणि आता आपण बघू शकतो पेंट ब्रश गॅलरीला आपण सध्या भेट दिलेली आहे. ताई, खूप सुंदर सुंदर पेंटिंग्स पाहायला मिळतात, काय यांचं वैशिष्ट्य आहे?
ॲक्च्युली हे सगळे कॅनव्हासच्या प्रिंट्स आहेत, ज्या की हे आर्टवर्क आम्ही स्वतःच डेव्हलप केलेले आहेत. तर याची लाईफ टाईम गॅरंटी वॉरंटी आहे. तुम्ही बघताल तर फ्रेम ह्या खूप युनिक आहेत, तुम्हाला इझिली अवेलेबल होणार नाही सहजासहजी. आणि मुंबईच्या क्लायमेटमध्ये जे फंगस आणि बुरशी वगैरे आपण म्हणतो त्याच्याने फ्रेम्स खराब होतात.
बरोबर.
तर आम्ही याला ना हाय क्वालिटी प्लॅटफॉर्म दिलेला आहे बॅक साईडने. परत हे ज्या प्रिंट्स आहेत याची लाईफ टाईम गॅरंटी आहे. तर तुम्हाला इतक्या वाजवी दरात असे पेंटिंग्स कुठेच मिळणार नाही. तर माझी गॅलरी स्वतः ठाण्यामध्ये रुस्तमजीमध्ये आहेत आणि माझी वेबसाईट पण आहे. तर तुम्ही माझ्या वेबसाईटवरनं पण परचेस करू शकतात, माझ्या गॅलरीलाही व्हिजिट करू शकतात. आणि या बिझनेस जत्रेचे मी खूप खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला इकडे चान्स दिला आणि आमचे सुंदर पेंटिंग लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला एक संधी दिली. Thank you so much.
Business जत्रा विविध उद्योग एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळतात.
Right.
एक उद्योजकांना, लघु उद्योजकांना सक्षम करण्यासाठी खूप सुंदर अशी संकल्पना मांडण्यात आलेली.
बरोबर.
कसं इथे आल्याच्या नंतर सगळे उद्योग पाहिले, उद्योजकांची भेट झाली, काय वाटतं?
खरं तर ना आम्हाला खूप वेगवेगळे उद्योजक भेटले. त्यातल्या त्यात डिजिटल मार्केटिंगवाले खूप जास्त आहेत आणि त्यांची खूप गरज आहे, पण ते सहजासहजी आपल्याला ना अवेलेबल होत नाही.
बरोबर.
हा एक ना खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला गृह उद्योग जसे की खाद्यपदार्थ आपण बघतो की या धकाधकीच्या जीवनात आपल्याला ओरिजिनल घरगुती फूड प्रॉडक्ट तर हवे असतात, पण ते आपल्याला घरी बनवायला आपल्याला जमत नाही. तर ते पॅकिंग आम्हाला मिळाले. आणि डिजिटल मार्केटिंगवाले तर खूपच छान, म्हणजे त्यांचा जो प्रेझेन्स आहे तर त्याच्यामुळे खूप ह्या नवीन आमच्यासारख्या उद्योजकांना नवीन सपोर्ट मिळतो आहे.
आज आणि उद्या ही बिझनेस जत्रा ठाणेकर असतील, मुंबई असेल, महाराष्ट्रातल्या जनतेसाठी सुरू असणार आहे. ठाणे लाईव्हच्या माध्यमातून काय आव्हान असेल लोकांना?
की तुम्ही जरूर या बिझनेस जत्रेला भेट द्या. तुम्हाला आवश्यक असणाऱ्या वस्तू 100% इथे मिळतील आणि ह्या जत्रेचा तुम्हाला नक्की फायदा होईल.